अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या बोलेरो पिकअपसह पंधरा लाखांचा प्रतिबंधित गुटखा जप्त. पोफाळी पोलिसांनी प्रतिबंधित असलेल्या गुटखा आणि सुगंधित तंबाखूची अवैध वाहतूक करणाऱ्या बोलेरो पिकअपसह वीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सध्या राज्यात सुगंधित तंबाखू आणि गुटखा विक्री प्रतिबंधित असताना सुद्धा याची सर्रास अवैध मार्गाने वाहतूक आणि विक्री होताना दिसून येत आहे. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गंगनमाळ फाट्यानजीक मध्यरात्री एक संशयित बोलेरो पिकअप प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या घेऊन जात असल्याच्या माहितीवरून ठाणेदार आणि त्यांच्या पथकाने उमरखेड पुसद रोडवर सापळा रचून वाहनासह वीस लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी शेख अयाज शेख वहाब यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.